ए बाई, काहून रडाली सकाळ सकाळी तू?
काव पवनचे पप्पा, काहून माझा उडीद जाळला तुम्ही?
कुठला उडीद?
मळ्यातला उडीद काहून जाळला तुम्ही? गवत पण सोन्यासारखं होतं, का बरं जाळलं?
अगं ते मकातलं गवत होतं म्हणून जाळलं.
मग असू द्यायचं ना, तुम्हाला काय अडचण करत होतं का ते?
ते मकावर आळी पडते ना त्याच्यामुळं.
नसती पळत.
असं कर मग, तू गवत खुरपून काढ सगळं, चालतंय का?
अहो पण सोन्यासारखं होतं ना, म्हणून तर म्हणते मी तसं का जाळलं म्हणून.
सोन्यासारखं होतं?
मग.
लय महाग विकतं गवत. बरं असं काम करू आपण एक, बरं का? काय करू, गवताचं बी आणून गवतच लावू.
हो काय, जर आळी पडली ती आळी पण नाही मारली तुम्ही.
आळी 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 मकावरची आळी होय.
हा बघ.
पुन्हा औषध मारू त्याच्यावर. हा
बघा सोन्यासारखं माझा उडीद जाळला तुम्ही, तुम्हाला मी बोलणारच नाही बघ.
तसं करू नको ना अर्पिता, प्रेम कमी होईल माझं तुझ्यावरचं. खरं ग, खोटं सांगत नाही तुला अर्पिता.